नमस्कार, Ayodhya's Kitchen मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण बटाटा भजी बनवणार आहोत, तर लगेच सुरुवात करूया. इथे मी एक बटाटा घेतलाय, त्याच्यावरचा साल काढून घेऊया. इथे मी किसनी घेतली आहे, त्याने आपण असे काप करून घेऊया बटाटा भजी करण्यासाठी. किसनीचे काप एकदम पातळ होतात आणि चाकून कट केलेले काप असे जाडसर होतात. इथे मी एक बाउल घेतलाय, त्याच्यात एक वाटी बेसन घेऊया, चवीपुरतं मीठ घालूया, चिमूटभर हळद, चिमूटभर खाता सोडा टाकूया. इथे मी थोडं थोडं पाणी घेऊन बेटर बनवून घेते, कारण जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. घट्ट केलं तर त्याच्यावरती बेसन बसत नाहीये आपण जे काप केले त्याच्यावरती, आणि पातळ जर केलं तर ते पण असं तेलात टाकले की ते सुटून जाते बेसन. त्यामुळे असं एकदम परफेक्ट करायचं आपल्याला. अशा प्रकारे मी बटाट्याचे सगळे काप मी बनवून घेतले. अशा प्रकारे परफेक्ट बेटर बनवून घ्यायचं. इथे मी हे काप बेटरमध्ये बुडवायचे आणि तेलात सोडायचे गरम. एक एक बटाट्याची भजी आपण तेलात सोडून घेऊया. अशा प्रकारे कुरकुरीत तळून घ्यायची बटाट्याची भजी, डिशमध्ये काढून घेऊया. पाच सहा मिरच्या घेतल्यात, त्यामधून काप करून घेतल्यात. अख्ख्या जर टाकल्या तर ते तेलात उडू शकतात, अंगावर येऊ शकतात, म्हणून थोडेसे काप करायचे आतून आणि तळून फ्राय झाल्या की त्याच्यावरती आपण मीठ घालणार आहे. अशा प्रकारे आपली बटाट्याची भजी बनवून तयार आहेत. तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडल्यास मला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी खा हेल्दी.